माझं राजकारण जनतेसाठी आहे, स्वतःचं घर भरण्यासाठी नाही. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नवनीत राणा यांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. माझं राजकारण जनतेसाठी आहे, स्वतःचं घर भरण्यासाठी नाही. स्वतःची मालमत्ता वाढवण्यासाठी काही जण राजकारण करत आहेत. माझा बाप काढतात. माझ्या वडिलांनी सीमेवर कर्तव्य बजावलं. 33 महिन्याचे सरकारने होते तेव्हा हनुमान चालीसा म्हटली म्हणून मला 14 दिवस जेलमध्ये टाकलं. हे तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांना शोभलं का? माझ्यासारख्या लहान व्यक्तीला जेलमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही. 5 वेळा ज्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं त्यांनी उमेदवार उभा केला नाही, असं म्हणत नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. अमरावतीमधून नवनीत राणा पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात आहेत. भाजपच्या तिकिटावर त्या निवडणूक लढवत आहेत. महायुतीच्या उमेदवारी अर्ज भरण्याआधी अमरावतीत जाहीर सभा होत आहे. या सभेत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत युतीचे इतरही नेते उपस्थित आहेत. या सभेत बोलताना नवनीत राणा यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. हनुमान चालीसा पठण प्रकरणावरून झालेल्या कारवाईवरून नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांना सवाल केलेला आहे.
बोलण्यासाठी नवनीत राणा राजकारण करते. अरे स्वतःचे घराचे प्रॉपर्टी वाढण्यासाठी नवनीत राणा राजकारण करत नाही. आणि मी तेव्हाही आदरणीय म्हणून सगळे विरोधकांना सांगत होती, विरोध फक्त 25 दिवसाचा आहे, त्याच्या पहिले सुद्धा आणि त्याच्या नंतर सुद्धा हा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझे अमरावतीकर आहे, माझा कुटुंबाचा सदस्य आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचं काम एक लहान 5 वर्ष या क्षेत्रामध्ये राहिली, पण आजपर्यंत तोंड भरून माझे अमरावतीकरांवर माझी लिमिट सोडून मी कधीच बोलली नाही आणि माझी संस्कृती नाही आणि मी ते कधीही करणार नाही. देवेंद्रजी दादा माझे बापाचं नाव काढतात, माझे वडिलांचं नाव काढतात. अरे माझे वडिलांनी त्या बॉर्डरवर अरे देशासाठी योगदान दिलेला बाप आहे माझा आणि माझा खरा बाप छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मी पाहते या मैदानामध्ये ज्या बापांच्या विचारावर या मैदानामध्ये मी उतरली आहे, जर असे मुलांचे वर कोणाचा बाप काढत असाल तर त्याला धडा शिकवण्यासाठी नवनीत राणा नाही, या अमरावतीची महिला, तो शेतकरी, तो शेतमजदूर आणि तो आदिवासी त्यांना धडा शिकवणार आहे. ती नवनीत राणा धडा शिकवण्यासाठी या मंचावर उभी नाहीये. अरे माझ्या क्षेत्रातला विकास, जेव्हा 33 महिन्याची सरकार होती, अत्याचार करावं तर एक बाईवर किती अत्याचार करावं. अरे अत्याचार म्हणजे काय असते? हनुमान चालीसा फक्त म्हणतो म्हणाली, तर 14 दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय की हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर 14 दिवस मध्ये जेलात टाकलं उद्धव ठाकरेंनी. त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आतमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही, तुम्ही ताकदवर होत नाही. बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं, अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते.
Bureau report, SBN Marathi, Amravati.